सद्गुरू जनार्दन स्वामीचं शिक्षण, बाबाजीचे प्रवचनसुद्धा एक, माझं शिक्षण दुसरीपर्यंतच आहे. पण काय देवाची करणी महाराज, काय भगवंताची कृपा आहे, एवढं अध्ययनाचं कसं काय त्यांना. आता हे काय एका जन्माचं नाही म्हणा, पण दुसरी शिकलेला माणूस वेद वाचू शकतो का? तुम्ही आता नाशिकला राहता, वेद मंदिर कोणाला माहिती आहे? त्र्यंबक रोडवर वेद मंदिर आहे. वेदाचं तिकडे 4 वेद ठेवलेले असे, एवढं एका चौरंगावर एक वेद एवढा मोठा आहे. 4 वेदाचं ते दर्शन होईल तुम्हाला. गुरुगंगेश्वर महाराज त्यांचं पण दर्शन झाले. आणि म्हणून सांगायचं तात्पर्य की तेवढं वेद कसे वाचल्यास, चांगलं चांगलं मंत्र म्हणताय, संस्कृती ते बरं, ती संस्कृत ख्रष्ट संस्कृती, त्या वेदातून हा मंत्र काढला. त्याबरोबर 70-80 वर्षापूर्वी वेद कुठं उपलब्ध होते? आता ठीक आहे, विज्ञानाच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून प्रकाशन खूप झालं आहे, पण त्यावेळेस कुठून काढले असते, कुठून आणले असते? म्हणून द्या हो, ते जनार्दन स्वामीचे आपल्या सर्वसामान्य मामावर अनंत अनंत उपकार आहे.